हॅलो एव्हरीवन, कशा आहात तुम्ही सगळे? स्वागत आहे तुमचं माझ्या मराठी यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे saachi and Jyoti Mahajan. आणि आज आहे नागपंचमी. नागपंचमीच्या तुम्हाला सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा.
माझ्याकडून आणि माझ्या फॅमिलीकडून तुम तुम्हाला नागपंचमीचे खूप खूप शुभेच्छा.
तर आज नागपंचमी विशेष असं मी एक पदार्थ बनवणार आहे. तर त्याच्यासाठी मी इथे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. तर पुढचं साहित्य मी सांगते. एक गव्हाचं पीठ घेतलेलं आहे मी चार वाटी. आणि आता त्याच्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे चवीनुसार मीठ. इथे मी बडीशोप, ओवा, जिरं हे कुटून घेतलेले आहेत. तर बघू शकता जाडसर असे भरड करून घेतलेली आहे, ती पण आपल्याला ह्याच्यात ॲड करायची आहे. आणि आपल्याला ह्याच्यात एक पळी तेल ॲड करायचं आहे. इथे आपल्याला एक चमच धनेपूड पण टाकायचे आहे, थोडीशी जिरे जिरेपूड सॉरी. सगळे जिन्नस आपल्याला छान एकत्र करून घ्यायचे आहे. आता आपल्याला थोडं थोडं पाणी टाकून याला छान गोळा बनवून घ्यायचा आहे घट्ट असा. तर बघा असा टाईट आपल्याला गोळा करून घ्यायचा आहे. मी पाच मिनटं रेस्टसाठी ठेवलेला होता. आता त्याला आणखी तेलचा हात लावून आपल्याला छान मळून घ्यायचा आहे. तर बघा असा डो करून घेतलेला आहे मी. आता आपल्याला याच्या चपात्या करून घ्यायच्या आहेत. असे छोटे आपल्याला गोळे तयार करून घ्यायचे आहेत आणि याची आपल्याला पोळी करायची आहे. छान पोळी लाटून घ्यायची बारीक. तर बघा अशी आपल्याला छान पातळ अशी पोळी लाटून घ्यायची आहे. हे बघा किती पातळ लाटलेली आहे मी. अशी आपल्याला पातळ पोळी लाटून घ्यायची आहे. शक्य होईल तेवढी आपल्याला पातळ पातळ लाटून घ्यायची आहे. आणि इथे तेल लावणार आहे मी. छान असं तेल लावून घ्यायचं आहे आपल्याला. आणि ह्या पोळीची आपल्याला अशी अजून ह्या साईडने पण आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे आणि असा ट्रँगल तयार करायचा आहे. तर हे खूप मोठी झाली आहे, याच्यापेक्षा छोटा गोळाही हो घेऊ शकता तुम्ही. आणि त्याला आपल्याला इथे इथे ठेवते, नंतर हा छोटा गोळा घेते मी, हा छोटा गोळा घेते, तो जास्तचा मोठा झालेला आहे.
ओके.
तर त्याच पद्धतीने आपल्याला ह्याचंही छान चपाती करून घ्यायची आहे. आणि आमच्या आमच्याकडे ज्या दिवशी नागपंचमी असते त्या दिवशी खीर कानोले हे हा पदार्थ आवर्जून केला जातो. तुमच्याकडे काय केलं जातं ते नक्की कमेंट्स करून सांगा. कारण आणि व्हिडिओ बघतायत लाईक करा आणि शेअरही करा. तर असं आपल्याला छान अशी पतली प पातळ पातळ अशी पोळी करून घ्यायची आहे छान. तर बघा मी ही पण छान अशी बारीक पोळी लाटून घेतलेली आहे. पुन्हा आपल्याला हिला तेल लावून घ्यायचं आहे आणि याच्यामध्ये आपण जे बडीशोप ओवा टाकलेले आहेत ना कुटून, त्याचा फ्लेवर इतका छान येतो आणि खूप छान असा पदार्थ होतो, खूप चविष्ट लागते अशी हे पदार्थ बनवून बघा. याचं नाव आहे कानोले, खीर कानोले आमच्याकडे हे आवर्जून केले जातात. तर तुम्ही पण हे नक्की ट्राय करा एकदा, म्हणजे छान टेस्ट लागते याची, करून बघा. मी आणखी एक पोळी करून घेते. तर बघा मी इथे कढई ठेवली आहे, कढईमध्ये पाणी घेतलं आहे आणि ह्या चाळणीला तेल लावून घेतलेलं आहे मी. छान वाफ वाफ पण येते आहे. आपल्याला आता हे कानोले एक एक असे ठेवायचे आहेत आणि यांना छान आपल्याला वाफून घ्यायचं आहे. मी झाकण लावून घेते, झाकण लावून घ्यायचं आहे आपल्याला आणि पाच मिनिटं मस्त वाफून घ्यायचं आहे. कानोले वाफले की नाही आपण चेक करून घेऊया. छान मस्त वाफलेले आहेत. तर बघा छान असे आपले मस्त वाफून झालेले आहेत कानोले. दोघं साईडने बघा किती छान झाले. आता मी यांना गार करणार. आपल्याला त्याच पद्धतीने हे कानोले पण ठेवून घ्यायचे आहेत आणि छान वाफून घ्यायचे आहेत. इथे मी चार बसवणार आहे. ते जास्तीचे मोठे झाले होते, त्याचा आकार तुम्ही कमी जास्त करू शकता. आणि याच्यावर पुन्हा आपल्याला छान असं झाकण ठेवून वाफून घ्यायचं.
चालू कर ना. चला बघूया.
हो.
बघा छान असे आपले हे पण मस्त फा फुललेले आहेत. काढून घेऊया.
गरम आहेत.
पुन्हा आपल्याला त्याच पद्धतीने तिसरी बॅचही करून घ्यायची आहे. थोडा वेळ लागतो, पेशन्स लागतात, पण जी टेस्ट येते ना जेवणाची ती ऑसम असते. तर अशी आहे आजची रेसिपी. आणि आजची रेसिपी आवडली असेल तर लाईक नक्की करा. आणि हे कानोले इतके सुंदर आणि इतके छान होतात टेस्टी, एकदा नक्की करून बघा. तर चला मग मी पूर्ण तुम्हाला ताट करून दाखवते. इथे आहे खीर. हे बघा छान असे आपले याचे छान असे लेअर झालेले आहेत, बघू शकता तुम्ही किती छान झालेले आहेत मस्त कानोले. इथे आहे सुकी बटाट्याची भाजी. इथे आहेत मकेन, मस्त कुरकुरीत असे मकेन झालेले आहेत. इथे आहे मुगाच्या डाळची खिचडी. तर असं आहे आमचं आजचं नागपंचमी स्पेशल जेवण. तर इथे आहे खीर, इथे आहेत कानोले, इथे आहेत पिवळी खिचडी, इथे आहे मकेन आणि इथे आहे सुकी बटाट्याची भाजी. तर मग या गरमागरम जेवायला. आणि आता साची दाखवणार आहेत नैवेद्य. चला नैवेद्य दाखवून घेऊ. चला तर साची नैवेद्य दाखवते आता.
तुम्हाला आमची रेसिपी आवडली असेल तर आमची रेसिपी लाईक करा, सबस्क्राईब करा.
तर असं आहे आमचं रात्रीचं जेवण आजचं. आणि आजचा व्हिडिओ आणि रेसिपी जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर सबस्क्राईब नक्की करा. बाजूला बेल आयकॉन आहे ते नक्की प्रेस करा, जेणेकरून मी जे नवीन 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 व्हिडिओ टाकेल त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा, छान छान खात राहा. बाय.